येवला शहरातील निरंजन परदेशी या युवकाने आईस्क्रीम व्हॅन उपलब्ध करून देत बेरोजगार युवकांना एक प्रकारे रोजगार उपलब्ध करून दिला आहे. परदेशी बंधू यांचे आईस्क्रीमचे दुकान असून सतत सामाजिक कामाची धडपड असलेले निरंजन परदेशी यांनी काही युवकांना आईस्क्रीम व्हॅन उपलब्ध करून दिले असल्याने याद्वारे या बेरोजगार युवकांना रोजगार मिळणार असल्याने या सामाजिक उपक्रमामुळे परदेशी बंधूंचे सर्वत्र कौतुक होत आहे. याच आईस्क्रीम व्हॅनचे उद्घाटन नगरसेवक गणेशभाऊ शिंदे यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी संजय शिंदे, निरंजन परदेशी, सोनू परदेशी, प्रशांत शिनकर, गणेश कांबळे, ईश्वर परदेशी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी साई मावा कुल्फी तर्फे माननीय निरंजन भाऊ यांनी एक नवीन आगळीवेगळी अशी संकल्पना व्यवसायाच्या दृष्टीने सुरू केलेली आहे. या ठिकाणी त्यांनी एक रोजगार निर्मितीसाठी पाच नवीन गाड्या कुल्फीच्या या ठिकाणी उपस्थित करून दिलेल्या आहे. त्यामध्ये रोहित सोनवणे असेल, मुकेश पांगुळ असेल, त्यासोबतच राजू राजपूत, राहुल परदेशी, सागर परदेशी या नवीन मुलांना या ठिकाणी रोजगार निर्मिती व्हावी म्हणून साई मावा कुल्फीच्या माध्यमातून थोडक्यात आपण असं म्हणूया की शाखा निर्मिती केली असं म्हटलं तर हरकत नाही, कारण की बऱ्याच ठिकाणी या फ्रँचायझीज म्हटल्या जातात, त्याप्रमाणे त्यांनी या पाच नवयुवकांना त्यांच्या या ब्रँडचं पूर्ण तालुकाभर याचा विस्तार व्हावा यासाठी या पाच गाड्या लोकार्पण सोहळा माननीय नगरसेवक गणेशभाऊ शिंदे यांच्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न केलेला आहे. सोबतच आज आमचे परममित्र सोनूभाऊ परदेशी असतील, सिनकर साहेब असतील, ते त्यानंतर ईश्वरभाऊ परदेशी असतील, या सर्वांच्या या उपस्थितीमध्ये आज आज या सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
निरंजन भाऊ परदेशी यांनी अ, पाच अ, मारुती व्हॅन अ, चालू केलं आहे.
निरंजन भाऊ परदेश यांनी आज पाच आईस्क्रीम व्हॅनचं ओपनिंग केलं आहे आणि आम्हा आमच्यासारख्या मुलांना एक रोजगार निर्माण केलेला आहे चांगल्या प्रकारे व आम्ही त्याला पूर्णपणे सहकार्य करू.
आज निरंजन भाऊ परदेशी यांनी मोबाईल व्हॅन उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये आईस्क्रीम, कोन वगैरे, कुल्फी वगैरे, बदाम शेक वगैरे असे बेरोजगारांसाठी एक अशी व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. त्या पण असे खूप त्यांची क्वालिटी आणि सर्वांना सहकार्य करत असे निरंजन भाऊ कायम मदत करत असते. तरी गोरगरिबी आणि जनतेसाठी ते असे कायम धडपडत राहतात. त्यांनी या चारी पाचही लोकांना एका पुढं जाण्यासाठी एक त्यांना संधी दिलेली आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.